वीज ग्राहकांना महावितरणकडून नवीन वर्षात शॉक. शेवगाव शहरात आणि तालुक्यात प्रीपेड स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की वीज चोरी, वीज गळती आणि याकडे यांना आळा घालण्यासाठी महावितरणच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहर आणि ग्रामीण कार्यालयानं घरगुती वापर, व्यापारी वापर आणि शेतकऱ्यांसाठी स्मार्ट मीटर बसवण्याची योजना आणली असून शहरात आणि तालुक्यात अनेक ठिकाणी नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू झालं आहे. शेतकरी आणि सर्वसामान्यांचे आधीच कंबर मोडलेलं, त्यातच रिचार्ज संपण्याच्या आत बिल न भरल्यास अंधारात काढावे लागणार दिवस. शेतकरी आणि सर्वसामान्यांना महिन्याला किंवा वेळेवर पैसे मिळत नसल्यामुळे महावितरणने स्मार्ट मीटर बसवून गरिबांची शोषण करू नये. जुने मीटर आणि नवीन मीटर याचे सारखे रिडिंग पडते का की नवीन मीटर फास्ट पळते पहिल्याशिवाय महावितरण नवीन प्रीपेड मीटर बसू नये. जिल्ह्याच्या ठिकाणी स्मार्ट प्रीपेड मीटरचं योग्य चाचणी झाल्याशिवाय तालुका आणि ग्रामीण भागामध्ये मीटर बसू नये अशी मागणी ग्रामीण आणि शहरी भागात होऊ लागली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँथॉन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.